काय तुझं किरणी आकारी काढून घेतली ती. नाही खाऊन नाही खाऊन नाही खाऊन म्हणून तुला सारखं सांगते फिर आता तू आपली दोन संकट.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसं काय वाटतंय? फ्रेश एकदम मस्त असं उठलं की एकदम सुंदर सुशील कसं चका चका ऊन पडलंय हो का. सूरज नेमका त्या ह्याच्यापासून सूर्य आताशी उगवायला लागलाय. आणि आमचा चाललाय चहा प्यायचा. या सगळ्यांनी चहा प्यायला. सगळ्यांना असं सकाळी उठल्या उठल्या आधी चहा लागतो.
हा.
कुणा कुणाला लागतो काय जण बाबा चहा कॉफी.
अगं काय तूच पिती वय आखी दोन वेळा पिती उठल्या उठल्या चिया.
ऐ धर पप्पाला न्या जा.
होय ग, आखी दोन वेळा पिती बाया.
हो हा अख्खी दोन वेळ चहा पिते. असा अंधार अंधार झाल्यागत वाटतोय ज्ञानू.
हम्म.
ते सोयाबीनची भाजी करायची या. खोबरं खिसलंय, कांदा भाजायचं चाललंय ज्ञानेश्वरी.
त्यात नाही बाळा मसाला टिपच्या डब्यात ते ठेवून
ते नाही मसाला, चटणी आका
आणल्या होय.
तेलच्या डब्यात आहे मसाला तिथं. हा अंग त्या बघ बरं आहे का त्यात? हा त्यातच आहे. आणि जातो अंघोळ करून घे
ते पिऊन आंघोळ
आणि कप घे आणि पप्पाला नी चहा.
तू बी पी,
तू
आणि मग मी पण पिऊ का?
तू बी पी, पप्पाला दे, मला आंघोळ कर.
तू पी बाया,
नाही तर देतच नाही.
धर पी पी.
का ग?
तुला पण द्यायचं आहे, बस खाली. हा बस.
पण बिस्किट घेऊन आले.
आता बिस्किट खायचंय वय
आहे का पण बिस्किट आण.
हाय की.
दुधात थोडा आणि केले मग रविवार
हम्म चला कस काय भाजी चालले बघा. सगळं वाटण वाटले.
भाजी परत नाही यायसारखंच केलंय. आठ दिवस बसून
काय बर काय तुम्हाला अडचण आहे का इथं राहायची?
अडचण नाही पण
आठ दिवस राहिलं पण काय होतं या.
कवर राहते. काय होतंय?
आज जायचंय की सगळी माणसं जायच आलेली असते ती.
झालं आता एक दिवस लय कटाक तिथं किती दिवस राहील.
माणूस गावाला गेलं झालं जायचंय की आता झालं आता उद्याचा दिवस मग जातानाच की.
उद्याचाच दिवस आहे, परवा दिवशी लगेच जा.
हा देव, तुम्ही तसली तांदळाची खीर बिस्किट टाकून करता तसली खीर का
औ
हर्षदला बोलवायचंय गडांगणाला रविवारी. गौरीचं राहिलंय, पप्पूचं राहिलंय, त्यांना बोलवायचं रविवारी. सगळी लावायची जीव घरी पाणी होतं.
होय मम्मी.
आत्याच्या भाच्याचं लग्न आहे बरं का सख्या. राममामा माहिती आहेत ना, राममामाच्या भावाच्या पोराचं लग्न आहे तीस तारखेला.
नाना मामाचे पोराच
नाना मामाच्या पोरात तर लग्न तुम्हाला येण्याचा अपडेट आहे. आम्ही लग्नात लग्न दाखवीन. चला असू द्या. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, बाय बाय
आणि आमची आई राहत नाही, तिला लय मा काय अगं चांगलं पाणी त्या आंब्याला होत म्हणलं होतं.
बाय सगळ्यांना.
थांबा.